नमस्कार. नारी शक्ती उपक्रम अंतर्गत चोपडा येथील विवेकानंद विद्यालयाची इयत्ता चौथी अ ची विद्यार्थिनी मी समीक्षा गजानन चौधरी पाचवी माळ गुंफत आहे. मी आहे मंगला जोशी. मी प्रताप विद्या मंदिरात असताना मी प्रताप विद्या मंदिरात शिक्षिका असताना विवेकानंद विद्यालयात बालसंस्कार केंद्राचे कार्य हाती घेतले. आपणही याच बालसंस्कार केंद्राचे माजी विद्यार्थी आहेत. संस्काराच्या माध्यमातून गुणात्मक विकास कसा घडवून आणावा यावर माझा नेहमी भर असे. यासाठी हसत खेळत व कृतीतून शिक्षण आपल्यापर्यंत पो पोचले. चोपड्यात एक आगळी वेगळी शाळा असावी, शाळेचे नाव खूप मोठे व्हावे यासाठी शिक्षकांनी, पालकांनी व संस्थाचालकांनी मला खूप मोठे सहकार्य केले. म्हणून आपली शाळा आज नावारूपाला आलेली आहे. मुलांनो, खूप अ खूप अभ्यास करा, खूप वाचन करा, खूप खेळा, खूप आनंदाने शिक्षण घ्या. शाळेचे, शिक्षकांचे व आईवडिलांचे नाव खूप मोठे करा. कराल ना? धन्यवाद.